नेवासा तालुक्यातील शिरसगाव येथे मध्यरात्री सोनार व्यावसायिक पंकज कपिले तसेच कापड दुकानदार दत्तात्रय पोटे, इलेक्ट्रिकल्स दुकानदार दत्तात्रय पोटे यांच्या दुकानची उचकापाचक करून काही छोट्या मोठ्या वस्तू लंपास केल्याची घटना मध्यरात्री घडली आहे. तसेच बडोदा मिनी बँक शाखेचे बडोदा बँक चालक स्वप्नील राशीनकर यांची काही किरकोळ रोख रक्कम देखील चोरट्यांनी लंपास केली असून मिनी बँकेचे शटरचे कुलूप कटरद्वारे कापून त्यांनी मिनी बँकेत प्रवेश केला आणि उचकपाचक करून त्यामधील किरकोळ रक्कमही लांबवली आहे. दरम्यान शिरसगाव हे गाव नवनिर्वाचित आमदार विठ्ठलराव लंघे यांचं असून अशा प्रकारच्या चोऱ्या लोकप्रतिनिधींच्याच गावामध्ये होत असतील तर पोलीस प्रशासन काय करतंय हा मोठा प्रश्न नागरिकांकडून विचारला जातोय. यावेळी शिरसगाव येथील माजी सरपंच दत्तात्रय पोटे यांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. तसेच सुनील लंघे यांनी सांगितलं की या चोरीचे लवकरात लवकर तपास लागला पाहिजे. अशा प्रकारच्या घटना घडणं हा निंदनीय प्रकार आहे, परंतु आमदार विठ्ठलराव लंघे यांनी रात्रीच चोरीचा आढावा घेऊन पोलीस प्रशासनाला त्वरित प्रगतीपथावर शोध लावण्यासाठी आदेश केल्याचं म्हटलं.
काल तर खरं असं झालं की रात्री 2च्या दरम्यान 2 ते 3, 3:15 पर्यंत जवळजवळ आमचे 4 दुकानं फुटलेले आहेत. माझी स्वतःची एक आहे, एक आमच्या चुलत्याची आहे, एक आपलं सोनाराची एक आहे आणि एक मिनी बँक आहे. या चारही दुकानं रात्री 2 ते 3च्या दरम्यान फुटलेल्या आहेत.
काय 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 गेलं?
आणि बरंचसं नुकसान झालेलं आहे. या मिनी बँकवाल्याची काही कॅश होती 7-8 हजार रुपये, ते पण गेले आहेत. तर आमचं तर काही गेलेलं दिसत नाही, परंतु आमच्या जे चुलत्याचं जे आहे दुकान त्यामधून बरेचसे कपडे आणि बनेल, अंडरपॅन्ट वगैरे असं बरंचसं साहित्य त्यांनी नेलेलं आहे आणि 25 ते 30 हजार रुपये रोख कॅश पण होती.
यामध्ये काही पाहण्यात आलं काही चोरांचं काही वगैरे कसं?
ते चोराचं पाहण्यात यायला काय झालं, मागं एक महिन्यापूर्वी आमच्या गावातून एक मोटरसायकल गेली होती, तिचा सुद्धा शोध लागलेला नाही. आणि त्याच्यानंतर आता एक चोरी सत्र सुरूच झालंय. बाबुळखेड्याला झालं, त्याच्यानंतर सौंदळ्याला झालं, सौंदळ्या त्या वरखेडला पण आता पीटी माळेवाडीला हे झालंय आणि शिरसगावात झालंय. तर आमचं गाव म्हणजे लंघे साहेबाचं गाव आहे. आमदार साहेब आता या ठिकाणी त्यांनी फोन करून रात्री पोलीस बोलून घेतले होते, परंतु पोलीस प्रशासनाने याच्यावर वेळीच लक्ष देऊन ताबडतोब याचा बंदोबस्त केला पाहिजे.
पोलीस प्रशासन याच्यामध्ये कुठेतरी अपयशी ठरताना दिसतंय.
100% अपयशीच आहे ना, कारण आम्हाला हे गोष्ट घडायलाच नाही पाहिजे. आमच्या गावात हे घडणं म्हणजे अतिशय निंदनीय बाब आहे. कारण आमच्या गावातच आमदार साहेबाचं गाव असून या अशा पद्धतीनं चोरी होणं म्हणजे हे पोलिसाचं अपयश आहे.
निश्चितच चिंतेची बाब आहे की नवनिर्वाचित आमदारांचं गाव असताना चोरांनी हे गाव टार्गेट करणं, पोलिसांचं दुर्लक्ष, या गोष्टी निश्चितच गांभीर्याने घेण्यासारख्या आहेत.
दुर्लक्ष
आमदार साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे आणि यापुढे चोऱ्या होणार नाहीत याची दक्षता पोलीस प्रशासन नक्की घेईल याची मला खात्री वाटते. कारण आमच्या सामान्य व्यावसायिकांचं जर असं नुकसान होत राहिलं तर भविष्यात ह्या गोष्टी गांभीर्याने घेण्याच्याच आहेत. तर पोलीस प्रशासनाला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो की यापुढे परिसरात
नाही, याचं पाहिलं.
या परिसरात ह्या अशा घटना घडू नयेत आणि हे कोण चोरटे असतील यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करून त्यांना गजाआड केल्याशिवाय पोलिसांनी थांबू नये अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मी मागणी करतो.
तर सोनार व्यावसायिक पंकज कपिले, दुकानदार पोटे यांनीही याविषयी अधिक सांगितलं.
म्हणून आपली आज चोरी झालेली आहे, काय सांगाल, काय काय आपलं काय काय गेलं, काय काय वस्तू गेल्या?
माझी 4-5 ग्रॅम सोन्याच्या वस्तू गेल्या आणि चांदीच्या वस्तू काही समोर काउंटरला होत्या, त्या 200-300 ग्रॅमपर्यंत त्या पण गेल्या आणि एक DVR त्यांनी घेऊन गेले.
कधी घटना घडली अंदाजे काय सांगाल?
3, 3:15च्या दरम्यान.
आपल्याला कधी कल्पना भेटली?
मी 3:30 वाजता आलो होतो.
बरं, आणि त्यामध्ये यापूर्वी कोणावर काही संशय वगैरे काय?
नाही, संशय.
बँक आहे, काय सांगाल, काय काय आपले चोरी गेले काय?
आमची बँक ऑफ बडोदाची मिनी बँक आहे शिरसगाव येथे. आमच्या एक 7-8 हजाराची रोकड होती, त्याने ती लंपास केलेली आहे. तसं आम्ही पूर्णपणे आम्हाला बँकेची ताकीद असती भरणा करायची, आम्ही भरणा करत असतो, पण मग ते 5-6 हजार रुपये होते ते त्यांनी लांबवलेले आहे. बाकीच्या कोणत्याही गोष्टीला काही हात लावलेला नाही.
बरं, साधारण किती वाजता ही घटना घडली असेल काय सांग?
साधारण हे 2 ते 3 दरम्यान झालेली आहे.
बरं, पुढील काही आपण काय तक्रार वगैरे कशी केली काय सांगा?
पोलीस प्रशासनाने वेळीच याची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा, कारण आमच्या सारख्या सर्वसामान्य धंदेवाल्यांची जर अशी हाल होत असेल तर मग गावात धंदा करणं थोडं मुश्किल होणार.
ओके, काय सांगाल?
साधारणतः रोख रक्कम 25 ते 30 हजार रुपये होती ड्रॉवरमध्ये, ती गेली आणि बनियान, अंडरपॅन्ट, मास्क वगैरे कापडमध्ये पण गेले.
शेतकरी संघटनेचे दादासाहेब नाबदे बोलताना म्हणाले की जर या चोऱ्यांचा शोध लागला नाही तर आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन करू, तसेच याची पूर्णतः जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील.
काल संध्याकाळी शिरसगावमध्ये 4 दुकानं फोडले गेले. खऱ्या अर्थाने हे पोलीस प्रशासनाचं सगळ्यात मोठं अपयश आहे. आणि जर हे अपयश पोलीस प्रशासनाला जर झाकायचं असलं तर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने ह्या चोराचा बंदोबस्त करून त्यांना गजाआड केलं पाहिजे. आणि जर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन चोराचा शोध नाही लावला तर शिरसगाव ग्रामस्थ आणि नेवासा तालुका शेतकरी संघटना पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला एकच सांगणं आहे की 1-2 महिन्यात आमच्या गावातून 2 मोटरसायकली गेल्या, त्याचाही अद्याप शोध लागलेला नाही. एक मोटरसायकल तर आमच्या म्हणजे दिवसा मंदिरापासून गेली. म्हणजे पोलीस प्रशासनाला जर शोध लावताच येत नसेल तर मग ते पोलीस प्रशासन काय कामाचं? मग हे सगळ्यात महत्त्वाचं PIचं अपयश आहे माझं तर म्हणणं आहे. कारण PI तर आम्ही गेलो तर खूप मोठे मोठे गप्पा मारतात, मग गप्पा मारून उपयोग काय? त्यांनी ह्या चोरीची वेळेत दखल घेऊन लवकरात लवकर त्याचा शोध लावून ते चोर गजाआड करावं हीच मागणी आहे. जर गजाआड नाही केले लवकर तर मग निश्चित शिरसगाव ग्रामस्थ आणि शेतकरी संघटना नेवासा तालुका पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करणार. ते आंदोलनाला पोलिसांनी सामोरं जावं एवढंच सांगतो आणि कळकळीची विनंती करतो की लवकरात लवकर या चोरीचा शोध लावा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.